बाजारात जे नागलीचं सत्व मिळतं त्यापेक्षा पारंपरिक पद्धतीने घरीच आपण जर नागलीचं सत्व बनवलं तर यातून मिळणारे जे पोषण तत्व आहेत ते आपल्या बाळाला नक्कीच निरोगी बनवतील. पुन्हा एकदा स्वागत करते आपलं भोईस किचनमध्ये. नागली मी 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता 1 इंच पाणी नागलीच्या वरती राहील एवढं मी पाणी त्यामध्ये ओतून घेते. नागली मी रात्रभर अशीच भिजत ठेवते. दुसऱ्या दिवशी बघा या प्रकारे नागलीवर थोडा फेस आलेला आहे. आता हे पाणी मी काढून टाकते. पाणी काढायच्या आधी थोडंसं ढवळून घ्यायचं, म्हणजे त्यातले जे साल वगैरे आहेत बारीक नागलीचे ते निघून जातात पाण्याबरोबर. पाणी टाकून दिले, परत एक पाण्याने धुवून घेते मी. रात्री जे पाणी ठेवलं होतं ते काढून टाकलं, पुन्हा एकदा पाण्याने धुवून घेते. अशा पातेल्यावर एक चाळण ठेवायची, त्यामध्ये असा कॉटनचा कपडा ठेवायचा. हा कॉटनचा कपडा मी पाण्यामध्ये बुडून निपळून घेतलेला आहे. आता त्यामध्ये ही नागली ओतून देते. आता हा कापड बांधून ठेवते, असा घट्ट बांधून ठेवायचा आहे. ओढणीचे 4 पदर घेतलेले आहेत, त्यामध्ये ही बांधलेली नागली ठेवून हे गुंडाळून ठेवून द्यायचं आहे. रात्रभर भिजवलेली नागली मी अशी बांधून ठेवलेली आहे. आता पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्र मी असंच कापडामध्ये ठेवते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी खोलून बघते. हे बघा, नागली बांधून ठेवण्याचा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी मी उघडून पाहते आता. हे बघा, नागलीला असे बारीक बारीक मोड आलेले, पण आपल्याला मटकीसारखे भरभरीत असे मोड आणायचे, म्हणून मी काय करते आता ही नागली याच कापडामध्ये पुन्हा एक दिवस आणि एक रात्र बांधून ठेवते. हे बघा, पूर्ण दिवस आणि पूर्ण एक रात्र असेच मी बांधून ठेवलेली होती नागली. आता मी ही उघडून बघते. हे बघा, असे तिला मोड आलेले आहे, पण आपल्याला तिला असे मस्त मटकीसारखे भरभरीत मोड आणायचे, म्हणून आपण पुन्हा एकदा तिला बांधून ठेवू. परत मी पाण्यात बुडून घेते. या पाण्यामध्ये मी बुडून घेते अलगद असं, म्हणजे जे सुकलेले नागलीचे दाणे आहेत ते ओले होऊन जातील आणि त्यांना चांगले भरभरून असे मोड येते. पुन्हा त्याच ओढणीमध्ये मी ओली केलेली अशी ही नागली बांधून गुंडाळून ठेवते. आता ही सकाळची वेळ आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी मी नागली उघडून बघणार आहे. 3 रात्र आणि 2 दिवस झाल्यानंतर आता बघा ही नागली मी उघडून बघते. हे बघा, मोड आलेले दिसत आहे बाहेर, कदाचित दिसत नसणार. हे बघा किती छान असे मोड बाहेर आलेले आहेत. हे बघा, नागली किती छान अंकुरित झालेली आहे. मटकीसारखे मस्त छान असे मोठे मोठे असे मोड आलेले आहेत त्या नागलीला. एका भांड्यामध्ये काढून घेते आता ही नागली.
बघा या मोड आलेल्या नागलीला आता आपण सावलीमध्ये सुकून घेऊ. मस्त करकरीत झाल्यानंतर तिचं पीठ दळून काढायचंय. ते पीठ म्हणजेच नागलीचं सत्व. हे बघा 2 दिवसानंतर सावलीमध्ये मस्त वाळून आता मी या नागलीचं मिक्सरमधून बारीक पीठ तयार करून घेतलेलं आहे. पीठ म्हणजेच हे बारीक असं सत्व तयार झालेलं आहे. आता मस्त हे जे सत्व आहे त्याची पेज वगैरे बनवून किंवा बाळाच्या जेवणामध्ये जरी आपण याचा वापर केला तरी त्यातलं जे लोह आहे ते बाळाला मिळतं, त्यामुळे बाळ निरोगी राहतं. तर नक्कीच असं पारंपरिक पद्धतीने तुम्ही नागलीचं सत्व बनवून बघा. व्हिडिओला शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. खात राहा, मस्त राहा आणि आनंदी पण राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद, खूप खूप आभार.